वडार समाजाच्या सर्व बांधवांच्या उपस्थितीमध्ये राम शिंदे साहेबांचा सत्कार होतो. त्या ठिकाणी खर्डा ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने या ठिकाणी साहेब सरपंच सत्कार सुद्धा खर्डा ग्रामपंचायतचे सर्व सरपंच.
कार्यक्रमामध्ये अतिक्रमण केलं, कारण खर्ड्याचा काही नियोजित कार्यक्रम नव्हता, पण खर्ड्यातून जायचं होतं आणि म्हणून हा अचानक ठरलेला कार्यक्रम आहे. फिल्टर प्लांटचं उद्घाटन आहे, फक्त रिबीन कापलं. मी बबलूच्या कानात सांगितलं, अरे रिबीन कापलं पण पाणी सुरू झालंय का? नाहीतर मी जायचो उद्घाटन करून आणि लोक म्हणायचे दादाला पाणी नाही. कारण असे फिल्टर प्लांट गेल्या पाच वर्षात बरेच उद्घाटन झाले, एकही चालू नाही अशी माझ्याकडे माहिती आहे. आणि म्हणून आपला तसंच आहे का काय नाही, विचारून घेतलेलं बरं. परत लोकांनी विचारलं मला तर सांगावं लागेल ना, त्याच्यामुळे ते चालू आहे का कसं काम केलं मला दाखवा. आणि अतिशय उत्कृष्ट असं पाच पाचच ना गणेश मंडळ, पाच गणेश मंडळाला देखील उत्कृष्ट असं बक्षीस देण्याचा देखील उपक्रम त्यांनी हाती घेतला. आपण सर्वजण उपस्थित आहेत, माझा देखील मान सन्मान केला. एकूणच शेवटी सामाजिक आणि सार्वत्रिक जीवनामध्ये आपण लोकांच्या कामाला पडलं पाहिजे या हेतून हा स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला, मलाही त्यांनी सांगितलं आणि लोकांनाही या खर्डा परिसरामध्ये सगळ्या भागातील लोक येतात, किंवा दुसऱ्या भूमपरांडा तालुक्यातील देखील लोक येतात, पाटोद्याची लोक येतात, त्यांना सगळ्यालाच स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. आणि स्वच्छ पाणी यासाठी तर पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे, कारण पाण्यापासूनच संसर्गजन्य रोग होतात आणि पाण्यापासून संसर्गजन्य रोग झाल्यामुळं मग परत आपल्याला मोठ्या मोठ्या अडचणी आरोग्याच्या संदर्भामध्ये निर्माण होतात. आणि हा समाजोपयोगी उपक्रम आपण हाती घेतला, त्याला मी देखील प्रतिसाद दिला आणि अतिशय स्वच्छ हेतूने हा उपक्रम तुम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळं पाण्याची व्यवस्था देखील आपल्याला इथं उपलब्ध करून देता येणार आहे. आणि त्याची काही किंमत ठेवली का? मोफत आहे? पाच रुपये किती लिटर? वीस लिटरला पाच रुपये द्यावे लागणार, म्हणजे पंचवीस पैसे. कसं पडला लिटर? पंचवीस पैसे लिटरने पाणी मिळणार आहे. बाहेर पंधरा रुपयाला का आता वीस रुपयाला बिसलरी? वीस रुपयाला एक लिटरची बिसलरी. आता हे वीस पैशाला एक लिटर आणि पाच रुपयाला वीस लिटर आणि वीस रुपयाला ऐंशी लिटर. म्हणजे आपण जेवढे पैसे हॉटेलमध्ये एका बाटलीच्या पाण्यासाठी देतो तेवढ्यात आपल्याला ऐंशी लिटर पाणी येणार. एखाद्याने जर ते वीस रुपयाची बाटली घरी घेण्याच्या ऐवजी वीस लिटर वीस रुपयाचं जर इथून पाणी नेलं तर फिल्टरने आंघोळ देखील करू शकतो आणि दिवसभर पाणी देखील पिऊ शकतो आणि दोन दोन कुटुंबाचा असेल तर स्वयंपाक देखील होतो. मग अशा पद्धतीनं आपण कामाला आलं पाहिजे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. पुन्हा एकदा या पदयात्रेच्या माध्यमातून मी खर्डा गावासाठी विशेष असा वेगळा वेळ देणार असल्या कारणानं, पुढच्या गावाला जायचं असल्या कारणानं जास्त वेळ आपल्यामध्ये बोलत नाही, पण मी तुमच्या सगळ्याच्या समोर हे फिल्टर चालू झालंय का नाही ह्याची चाचणी घेईल आणि मगच जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.